माजी खासदार समीर भुजबळ, शब्बीरभाई पण आमच्याबरोबर आहेत, कुठे दिसत नाही, शब्बीरभाई अन्सारी आहेत आणि आमचे सर्व सहकारी आणि माझ्या बांधवांनो, भगिनी आणि मातांनो, खरं तर दहा दिवस झाले, शेवटी आता ही सगळी मंडळी जी आहे ही मैदानात लढणारी आहेत, कोण कोर्ट कचेरीत लढणारी आहे, ही अशी सगळी मंडळी जी आहे ही अशा रीतीनं उपोषणाला बसली आणि त्याच्यानंतर नऊ दिवस दहा दिवस झाले, सतत त्यांच्या संपर्कामध्ये आम्ही आहोत. पण शेवटी तब्येत तब्येत असते आणि मग ती हळूहळू हळूहळू बिघडत जाते आणि मग अचानक काहीतरी नवीन काहीतरी प्रकरण उद्भवतं की जे तुम्हाला आम्हाला परवडण्यासारखं नाही. हे आपले सगळे वाघ आहेत, हे आपल्याला लढाईसाठी पाहिजे आहे. ही लढाई संपलेली नाही, ही लढाई फार अजून लांब जायची आहे. इथेच काही हे संपत नाही, संपणार सुद्धा नाही. सोपी लढाई नाही आहे. मंगेश ससाने बसलेत उपोषणाला, त्याच्याबरोबर ते आणि मृणाल ढोले पाटील आणि इतर बाकीचे तर आमचे लोक इतर आहेतच. वेगवेगळ्या प्रकारे जे आहे जे चुकीचं घडत असेल त्या त्या वेळेला कोर्टामध्ये उभे राहतात, त्यांनाही धमक्या येतात, मारण्याच्या धमक्या येतात. आम्ही पोलिसांना सांगतो एखादा पोलीस तरी द्या त्यांच्याबरोबर, कधीतरी येतात, कधीतरी पोलीस नसतात अवेलेबल. चालले आम्ही आपलं आपलं लढतो आहोत. पण आज माझ्याबरोबर अनेक मंत्री आहेत, सावेसाहेब पण आमच्याबरोबर होते, गुलाबराव पाटील होते, ते संभाजीनगरमध्येच उतरले, ते सुद्धा होते जालन्याला. आणि आज ह्या उपोषणांमुळे तिकडे लक्ष्मणराव हाके आणि नवनाथ वाघमारे आणि इथे मंगेश ससाने आणि दुसरे पण आहेत, भगवानगडाच्या इथे एक कीर्तने म्हणून आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे लोक उपोषणाला बसलेले आहेत. इथे मंगेश ससाने. मी या सगळ्यांना हात जोडून विनंती करतो आहे, सगळ्या ठिकाणी जाणं आम्हाला शक्य नाही, काही ठिकाणी इतर कार्यकर्ते जात आहेत, त्यांनी उपोषण मागे घ्यावं. आपण उपोषण हा हे आंदोलन सोडलेलं नाही, थांबवलेलं नाही, हे केवळ मंगेशी आपण स्थगित करणार आहोत.
याचा अर्थ असा आहे की ज्या वेळेला आपल्याला परत वाटेल की आपल्या विरुद्ध काहीतरी चाललेलं आहे, त्यावेळेला परत तुम्हीच काय आणखी दुसरे आमचे सगळे जे आहेत लोक जे आहेत ह्या आंदोलनामध्ये क्रियाशीलपणे उतरल्याशिवाय राहणार नाही. गिरीश महाजन म्हणाले क्या आरक्षणाला धक्का लावू नये. गिरीशजी, आम्हाला एक धक्का नाही, अनेक धक्के मारून मारून बाहेर काढलेला आहे तुमच्या या कुणबी सर्टिफिकेटने. कोण म्हणतो पन्नास लाख, कोण म्हणतो पंचावन्न लाख, कोण म्हणतो आता सगळ्या सगळ्या सोयरीला विचार. आणि ते सगळे सांगताय, ते सगळे सांगतायत की आम्ही ऐंशी टक्के जे आहेत आता आलो, आता फक्त वीस टक्के आहे. ते सगळे सोयरे तर झाला का शंभर टक्के आम्ही आलोच, परत घेणार कुणबी सर्टिफिकेट. सांगताना सांगितलं, सांगणार आम्ही मराठी आहोत. अगदी मराठी आहोत, कुणबी सर्टिफिकेट घेता मग सांगा ना आम्ही कुणबी आहोत, तेही सांगणार नाही. कारण इतर वेळेला आरक्षणाच्या वेळेला कुणबी आहे आणि माझे ते बांधव जे आहेत इतर वेळेला मराठा आहे. काय करायचं? आणि म्हणून यांनी जे सांगितलं, तुमच्याकडून जी सूचना आली ती मृणालने सुद्धा वाचून दाखवली की काही लोक ओबीसी मधून सुद्धा एकच माणूस अर्ज करील, मग ई डब्ल्यू एस जे आहे तुमचा आर्थिकमध्ये तोच माणूस दुसरा अर्ज करील, मग एस सी बी सी मध्ये सुद्धा तोच माणूस तिसरा अर्ज करील. म्हणजे इकडून पण तिकडून पण, इकडे नाही तर तिकडे, तिकडे नाही तिकडे, कधी कधी सगळीकडे फायदा घेण्याचा प्रयत्न करतो. म्हणून त्यांनी सूचना मांडली की याला आधार कार्डाशी प्रत्येकाची जोड द्या, की ह्या ह्या याच्यावर म्हणजे तो सगळ्या ठिकाणी जाणार नाही. मुख्यमंत्री आणि सगळ्या उपमुख्यमंत्री सगळ्यांनी ती तुमची सूचना ताबडतोब मान्य केली, हे स्वागत. त्याच्यानंतर तुमची आणि आमची सगळ्यांची मागणी कित्येक वर्षापासूनची आहे, जात गणना करा. आम्ही सांगतो की चोपन्न टक्के आहोत. एकोणीसशे एकतीस साली ब्रिटिशांनी केली, त्या त्यावेळेपासून चोपन्न टक्के आहोत. आता ते विचारतात की तुम्ही नक्की काही झालं का कोर्ट प्रमाण विचार तुम्ही किती सांगा. आम्ही सांगतो जात गणना करा, चोपन्न टक्के आम्ही आहोत. बिहारमध्ये केली, त्रेसष्ट टक्के ओबीसी निघाले, त्रेसष्ट टक्के. काल हा मुद्दा मांडल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार यांच्या तर या मॅनिफेस्टोमध्ये हा मुद्दा होताच, पण काल देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा सगळ्यांच्या समोर सांगितलं की हा जात गणना झाली पाहिजे, ही आमची सुद्धा मागणी आहे.
सगळ्यांची मागणी आहे ही जात गणना झाली पाहिजे. होऊ देत ना. आम्ही पन्नास टक्के आहोत, साठ टक्के आहेत का नाहीच. याचं कारण असं आहे की आहे तसं हे जे आता तुम्ही म्हणाल ना बाठिया कमिशन, बाठिया कमिशन, ते आम्ही एका ठिकाणी सिन्नरमध्ये चार गावं अशी सापडली की तिथे एकही ओबीसी नाही. आता ते मला जवळच होतं, खरं सांगायचं समता परिषदेच्या आमच्या कार्यकर्त्याला सांगितलं की सर या चार गावामध्ये जाऊन बघा किती ओबीसी आहे. एका गावामध्ये सरपंचच ओबीसी होता, दुसऱ्या गावामध्ये चार चार पाच पाच पंच जे आहेत ते ओबीसी आहेत, साठ साठ सत्तर टक्के ओबीसी. परंतु काही लोकांनी लबाडी केली, ऑफिसमध्ये बसून वाटेल ते लिहिलं. ते बाठिया बाठिया कमिशनचा रिपोर्ट आम्हाला मान्य नाही. काल आम्ही सांगितलं मुंबईमध्ये ते म्हणतात की साठ टक्के आहे. अरे मुंबईमध्ये किती धनगर समाज आहे, किती वंजारी समाज आहे, किती भटका विमुक्त आहे, माळी आहे, कितीतरी आहे. आणि भले परराज्यातले यादव आहेत, कुशवा आहेत, कुर्मी आहेत, किती आहेत, कितीतरी टक्के जे आहेत सगळे जे ओबीसी आहेत. आणि तू म्हणतो साठ टक्के आहे. एका ती गोष्ट आम्ही उदय सामंत मंत्री होते, मला वाटतं धनंजय होते मंत्री, हे आम्ही काढलं तिथे की बाबा हे एका गावामध्ये ही सगळी अशी भानगड आहे आणि तुम्ही म्हणता की बत्तीस टक्के आणि छत्तीस टक्के नाहीच आहे. मग तिथे असं म्हटलं की ते खानविलकर जे होते ना कोण, ते सांगत पंधरा दिवसात नाही आणलं तर तुमचं आरक्षण रद्द केलं ना त्यांनी. ब्याण्णव ठिकाणी आरक्षण आपल्याला मिळालं नाही, अशाच निवडणुका घेतल्या पावसामध्ये. आम्ही मग सगळे म्हटलं बाबा जाऊ दे आता, काय आपण जर आता वेळ घालवला तर हेही सगळंच आरक्षण आपलं जाईल, म्हणून आम्ही ते केवळ मान्य केलं. त्यासाठी तिथं सुद्धा आपले महेश झगडे साहेब रात्री तीन तीन वाजेपर्यंत त्यांच्याबरोबर भांडण करत बसले आणि त्यांनी सांगितलं या तुमच्या सगळ्या आकडेवारी खोट्या आहेत, चुकीच्या आहेत. कारण ते ऐकायला तयार नव्हते. ते म्हणाले मी सही तर करणार नाही, बाहेर जाऊन जे आहे तुमच्या विरुद्ध बोलेन. त्यावेळेला थोडाफार त्यांनी आपल्याला आपल्या बाजूने तो निकाल त्या बाठिया कमिशनचा आला नाही तर तो पण येणं कठीण झालं होतं जरा. हे अशा प्रकारे सगळ्या बाजूने जे आहे आमची नाकाबंदी केल्यासारखं होतं. जे पोलीस नाकाबंदी करतात ती वेगळी आहे, ते एखादा आला तरच बघतात. इथं आमचं सगळ्यांनाच एकदम ताबडतोब कवेमध्ये घेऊन टाकलं, नाही हेही करायचं नाही, तेही करायचं नाही, ते पण काय चाललेलं आहे. आणि म्हणून काल तुमच्या या उपोषण मोठ्या मोठ्या रॅली आपल्या झाल्या, ह्या कुठे जालन्यामध्ये झाली, हिंगोलीला झाली, इंदापूरला झाली, नगरला झाली, अशा अनेक ठिकाणी रॅली झाली. लाखो लोक तुम्ही सगळे आलात तिथे. आपण उत्तर दिलं की ठीक आहे, त्यांचे रॅलीज होतात, आमचं सुद्धा दुःख जे आहे तुम्ही पहा किती आमचे सगळे लोक आलेले आहे. आम्ही कुणाचं काही मागतो का? नाही. त्यांना काय द्यायचं ते द्या, वेगळं द्या. आम्हाला जे आमचं मिळालं अर्ध मुर्ध तेवढं आमचं टिकवा, एवढीच आमची मागणी आहे.
तीनशे चौऱ्याहत्तर जाती आहे, चोपन्न टक्के लोक आहेत, चोपन्नच्या अर्ध तुम्ही आम्हाला दिलेलं आहे, तेही साडेनऊ टक्केच आतापर्यंत भरण्यात आलेलं आहे. अरे आमचं आरक्षण तर पूर्ण भरा, ते अजून भरलं नाही. तोपर्यंत ही सगळी मंडळी जी आहेत बॅकडोर एंट्री करतायत, त्याला आमचा विरोध आहे. बॅकडोर एंट्री थांबली पाहिजे. कोण म्हणतो पंचावन्न लाख, कोण म्हणतो साठ लाख, कोण म्हणतो हे आहे, कोण म्हणतो ते आहे, हे थांबलं पाहिजे. खोटे सर्टिफिकेट तुम्ही देता. मग काल मुख्यमंत्र्यांनी सांगितलं खोटं सर्टिफिकेट देणं आणि खोटं सर्टिफिकेट घेणं हे दोन्हीही गुन्हेगार आहेत, आम्ही त्यांच्यावर कारवाई करू. हे सगळं बरोबर. त्यांनी हेही सांगितलं या साडेआठ लाख ज्या तुमच्या ज्या आल्या आहेत हरकती, त्याचाही आम्ही अभ्यास करतो. त्यांनी हेही सांगितलं सर सकट कुणालाही ओबीसी मध्ये आम्ही घेणार नाही, ती विनंती मान्य करणार नाही. त्यानंतर मराठा समितीची, मराठा मंत्र्यांची एक समिती आहे, मंत्री समिती, ते निर्णय घेतात. सारथीच्या मुला मुलींना अमुक द्या, तमुक द्या, ते जर वसतिगृह द्या, वसतिगृहामध्ये जर जागा मिळाल्यानंतर साठ हजार रुपये वर्षाला द्या, ते त्यांनी करतात. तर त्यांनी आम्ही त्यांना सांगितलं आमची पण कमिटी तयार करा ओबीसी मंत्र्यांची. त्यांनी कबूल केलं की ओबीसी मंत्र्यांची समिती निर्माण करू. पण हेही तुम्हाला सांगतो की ते जे आहे ते आधार योजना जी आहे साठ हजार रुपये ज्या आमच्या मुला मुलींना शहरामध्ये कॉलेजमध्ये गेल्यानंतर वसतिगृह मिळणार नाही, तसं आता काल आम्हाला सांगण्यात आलं की अनेक ठिकाणी वसतिगृहाचं काम सुरू आहे, परंतु तोपर्यंत ज्यांना मिळणार नाही त्यांना ऐंशी हजार साठ हजार रुपये वर्षाचे मिळणार आहे, ते मिळणार आहे, त्याची काही काळजी करू नका. तर ही सुद्धा मागणी जी आहेत आपले मंजूर झालेली आहे. सर्व पक्षीय आता एक आहे सगळे सोयरे जे आहे, आम्ही समिती सांगितलं की बा एवढं मोठं एक पुस्तक आहे की एखाद्याची जात पडताळणी कशी करायची, त्याला कसं सर्टिफिकेट द्यायचं. म्हटलं एवढं मोठं डॉक्युमेंट आहे, स-, शंभर एक पाण्याचं असेल, हे जर आहे सत्तावीस अठ्ठावीस वर्ष हे चालू आहे, त्याला कोर्टात कोणी चॅलेंज केला नाही, ते सर्वमान्य आहे. तुम्हाला हे नवीन आणखीन करायचं काय गरज आहे? सगळ्या शहराचं काय गरज आहे? आणि या सगळ्या शहराच्या खाली आणखीन टाकलेलं आहे की हे दलित समाज म्हणजे एस सी आणि एस टी त्यांना सुद्धा लागू होईल.
आणि एक ॲफिडेव्हिट दिलं का लागू झालं. एखाद्या गरीब माणसाला थोडंफार काहीतरी दिलं, तो म्हणेल हा बाबा हा माझा कोणतरी लागतो, तर तो एस सीमध्ये सुद्धा घुसल, एस टीमध्ये सुद्धा घुसल. म्हटलं हे होता कामा नये. तर त्यांनी सांगितलं आणि आम्ही आमच्या वकिलांतर्फे बसून त्यांच्याकडे जे आहे आमचे ऑब्जेक्शन दिले, हे काय काय चुकीचं आहे. ते म्हणाले आम्ही घाईना निर्णय घेत नाही, आम्ही याचा अभ्यास करतो, पण काही काही पक्ष असे आहेत, आमच्या आदरणीय काही लीडर्स पण असे आहेत की ते एकीकडून एक बोलतील, आम्ही निर्णय घेतला का दुसरं काहीतरी तिकडून बोलतील, दोन्ही बाजूने जे काही बोलतात आणि मग तो त्या निवडणुकीमध्ये ते फायदा घेण्याचा प्रयत्न करतात. आमचं म्हणणं आहे की या निवडणुकीच्या फायद्यासाठी आमच्या ओबीसीचा प्राण घेऊ नका, मेहरबानी करा. ही एक निवडणूक आज होईल जाईल. अरे हा पिढ्यानपिढ्याचा प्रश्न आहे ना, पिढ्यानपिढ्या हे आम्ही भोगत आलो आणि आता परत मंडल कमिशनच्या माध्यमातून कुठे मिळालंय परत तेच करणार काय आम्ही? कृपया निवडणुकीसाठी फक्त इकडून बोलायचं तिकडून बोलायचं असलं कुणी करता कामा नये. कुठल्याच पक्षाने, माझा असेल पक्ष, तुझा पक्ष, कोणाचाही पक्ष असेल, ते.